आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. अंथरुणामधून बाहेर निघायचा खूपच कंटाळा येतो. सकाळी सकाळी थंडीचे दिवस आहे, उठून आणि मग खाली जायचं आणि मग व्यायाम करायचे, सगळ्यांनाच कंटाळा येतो. मग ते व्यायामच नको किंवा ते वर्कआउटच नको, हो ना? असं जर तुमच्यासोबत होत असेल तर आजचे व्यायाम हे तुमच्यासाठी आहे. फक्त बेडवरती आरामशीर झोपल्या झोपल्या करायचे. हो, बेडवरती झोपल्या झोपल्या हे व्यायाम करायचे आणि सकाळी सकाळी तर तुम्ही ज्यावेळेस उठता ना तर फक्त अजून पाच मिनिटं किंवा दहा मिनिटं अगोदर उठून झोपल्या झोपल्याच हे व्यायाम करा आणि संपूर्ण शरीराचं, हो संपूर्ण शरीराचं वजन कमी होणार आहे. त्यात पोट असो, कंबर असो, अप्पर बॉडी असो, लोअर बॉडी असो, संपूर्ण शरीराची चरबी कमी करणारे आजचे व्यायाम आहे, ते पण तुमच्या बेडवरती झोपल्या झोपल्या. टाइम अजिबात घालवायचा नाहीये, लगेच जायचं आपल्या पहिल्या व्यायामाकडे. हे बघा, आता पहिल्या व्यायामामध्ये करायचं काय, या पद्धतीनं तुम्हाला आहे ना फक्त पोटावरती यायचंय. हे बघा खाली या पद्धतीने, या पद्धतीने आल्यानंतर करायचं काय, हे बघा फक्त दोन्ही हातांना समोर ठेवलंय ना, तर फक्त काय करायचंय, तुमचे जे चिन्ह आहे हनुवंट हनुवटी ना, तिला तुमच्या दोन्ही हातांवरती ठेवायचंय आणि तुम्हाला पूर्णपणे वरती उठायचंय, परत खाली जायचंय, परत उठायचंय. याने होणार काय, पूर्णपणे तुमच्या पोटावरती ताण येतो मित्रांनो. आणि जो पोटावरती ताण येतो ना तो तुमची चरबी कमी करतो आणि त्याचबरोबर तुमच्या हातांच्या ज्या बाजू आहे ना त्या पण मजबूत होणार आहे. त्यांचा पण चांगल्या पद्धतीनं खांद्यांचा, आर्मचा, हातांचा चांगल्या पद्धतीनं व्यायाम होणार आहे आणि सगळ्यात जास्त ताण येणार आहे तो तुमच्या पोटावरती. हे बघा या पद्धतीनं हा व्यायाम तुम्हाला करायचा फक्त आणि फक्त तीस वेळा. पंधरा पंधराचा सेट घ्या आणि हा व्यायाम करा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सगळ्यात जास्तीत जास्त ताण मित्रांनो तुमच्या पोटावरती आणि लोअर बेलीवरती येतो, या एरियावरती सगळ्यात जास्त येतो, जो कमी करायचा खूप चांगला हा व्यायाम आहे. परत दहाचा सेट घेऊया. फक्त पालथं झोपायचंय, पायांना जोडायचंय आणि दोन्ही हातांच्या वरती हनुवंटी ठेवायची आहे आणि वरती उचलायचंय.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. नक्की करून बघा मित्रांनो, तुम्हाला लवकरात लवकर रिझल्ट देणारा हा व्यायाम आहे. आता याच्यातच मी तुम्हाला दुसरा व्यायाम देते. दुसऱ्या व्यायामामध्ये या पद्धतीने तुम्हाला एल्बोवरती राहायचंय आणि एका पायाला खाली बेंड करायचंय आणि एक पाय स्ट्रेट राहील. त्याने होणार काय, लोअर बेली, मांड्या यांची चरबी कमी व्हायचा हा खूप चांगला व्यायाम आहे. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे मित्रांनो फक्त आणि फक्त तीस वेळा, पंधरा पंधराचे दोन रेपिटेशन घ्यायचे आणि हा व्यायाम करायचा आहे. याच्यामध्ये काळजी एवढीच घ्यायची आहे, पाय फक्त एवढाच नाही उचलायचा, तुम्हाला स्पीडमध्ये ताकद लावून पूर्णपणे तुमच्या डोक्यापर्यंत पाय आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. ताण सगळ्यात जास्त इथं आला पाहिजे, इथं आला पाहिजे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. सेम व्यायाम सेम पद्धतीनं. हे बघा, आता जो वरती पाय होता तो आता खाली बेंड करायचा आहे आणि समोरचा पाय तुम्हाला वरती न्यायचा आहे. इतका एफर्ट द्यायचा आहे, इतका पोटावरती ताण यायचा आहे का तो पाय पूर्णपणे तुमच्या हेडपर्यंत आला पाहिजे. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. खूप म्हणजे खूप सोपा व्यायाम आहे. आता याच्यातच मी परत पुढचा व्यायाम देते. पुढच्या व्यायामामध्ये तुम्हाला पाठीवरती झोपायचंय आणि सेतुबंध आसन म्हणताना आपल्याला त्याला करायचंय. त्याने काय होणार आहे, थायरॉइड असो, कमर दर्द असो, पोटाची चरबी असो, संपूर्ण शरीराचा व्यायाम पण होणार आणि चरबी पण घटणार आहे मित्रांनो. हे बघा, ह्या पद्धतीनं तुम्हाला पायांना जोडून घ्यायचंय आणि जास्त डिस्टन्स नाही, थोडासा दोन्ही पायांमध्ये डिस्टन्स ठेवायचा आहे, हिप्समध्ये आणि तुमच्या पायांमध्ये हिलमध्ये पण थोडा डिस्टन्स ठेवायचा आहे. आणि फक्त काय करायचंय तुम्हाला, तुमचं हिप्स वरती उचलायचंय. हे बघा, इतकं उचलायचंय का तुम्हाला जितकं होल्ड होईल किंवा जितकं तुम्हाला एफर्ट देता येईल, जो पोटावरती राहील तितका एफर्ट देऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे मित्रांनो. हे बघा, पोटाला सगळ्यात जास्त ताण या व्यायामाने येतो. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे वीस वेळा, दहा दहाचे दोन सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. कमरेचा पण चांगल्या पद्धतीने व्यायाम होणार आहे, पोटावरती सगळ्यात जास्त ताण येणार आहे आणि त्याचबरोबर थायरॉइडची काही समस्या असेल तर ती सुद्धा हळूहळू कमी होऊन जाणार आहे. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. व्यायाम तुम्हाला पूर्ण शरीराची चरबी कमी करणार आहे मित्रांनो. खूपच सोपे आहे, जे तुम्ही सकाळी उठल्या उठल्या ना तेव्हाच करून बघा, रिझल्ट तुम्हाला नक्कीच भेटणार. यातच पुढचा व्यायाम देते. आता पुढच्या व्यायामामध्ये तुम्हाला ह्या पद्धतीनं दोन्ही गुडघ्यांवरती यायचंय आणि गुडघ्यांवरती येऊन पुढे यायचंय आणि बालासना जे चाइल्ड पोज आहे, ज्याला आपण चाइल्ड पोज म्हणतो, ते करायचंय. त्याने सुद्धा तुमच्या पूर्ण शरीराची चरबी कमी व्हायला खूप म्हणजे खूप मदत होणार आहे मित्रांनो. ज्याने होणार काय, तुम पूर्णपणे तुमचं पोटाला ताण येणार आहे, लोअर बेलीला ताण येणार आहे आणि त्याचबरोबर तुमचा चांगल्या पद्धतीनं व्यायाम पण होणार आहे. हे बघा, दोन्ही हातांना ह्या पद्धतीने घ्यायचंय आणि पुढे यायचंय आणि मागे पायांवरती जाऊन बसायचंय. सकाळी सकाळी हा व्यायाम तुमच्या कमरेसाठी पण पाठीसाठी पण खूप चांगला आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तीस वेळा करायचं आहे. पंधरा पंधराचे रेपिटेशन घ्यायचे. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. सगळेचे सगळे व्यायाम आरामशीर बेडवरती, जे तुम्हाला रिझल्ट पण खूप चांगल्या पद्धतीने देणार आहे. तुम्ही फक्त हे व्यायाम जेव्हा सकाळी उठाल ना तेव्हा करून बघा, नक्की बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटलाय. चॅनलला सबस्क्राईब मात्र तेवढं नक्की करत राहा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.